नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. संध्याकाळी 4-4:30 वाजलेत, संध्याकाळची वेळ आहे, तर तुम्हा सगळ्यांना शुभ संध्याकाळ. पाऊस पडतोय आणि हा एवढा अंधार झाला आहे, हा पावसाचा आहे. संध्याकाळ एकदम झाली नाही आहे, म्हणजे अंधार पडायला आला आहे, पावसाचा अंधार आहे. मी आता घराच्या पाठीमागे आहे, इकडे वाडा आहे, इकडे घर आहे आणि तुम्हाला दाखवतो. इथे माझ्या पाठीमागे मांडव आहे बघा, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे आळी घातलेत, म्हणजे काकडी, पडवळ, दोडका वगैरे जे वरती चढणारे वेल आहेत ना ते घातलेत आणि ते चांगले पण झालेत. तुम्हाला मी दाखवतो इथे. हे बघा, या ठिकाणी ते फुललेत पण. हे पडवळ आहे, पडवळला फुलं आलेत आणि इकडे दोडक्याचं पण वेल आहे. मोठासा मांडव बाप्पाने घातला आहे, खूप छान असा. वरती हे लावले हळद, तुम्हाला दाखवतो मी वरती जाऊन. वरती आलो मी बघा इकडे. आणि या ठिकाणी हळद लावली आहे. हळद यावर्षी एकदम पण चांगली अशी आली असं म्हणता येणार नाही, पण आता पुढे होईल असं वाटतंय, बघू तेव्हा पण दाखवीन तुम्हाला मी, पुढे झाली असेल तर मोठी वगैरे कशी होईल. हे बघा, या ठिकाणी ते आळी आहेत ना, त्यांचे वेल आहे बघा, वेल आहेत. काकडी, हे काकडीचं पान आहे आणि हे दोडक्याचे आहेत. त्या ठिकाणी पडवळ वगैरे पण आहे, तुम्हाला फुल दाखवलं मी आता खाली. काकडी बघा, सॉरी दोडका फुल आहे बघा, पिवळं पिवळं फुल आहे ना ते, दोडक्याच आहे ते आणि ते फुल आहे ते. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो असा आहे की आमच्या इथे एक बांधामध्ये आहे ना आंब्याचं झाड होतं, तुम्हाला मी दाखवतो. तर ते खोदायचं आहे, त्याला कलम बांधले बाप्पानी आणि कसं कसं आहे तुम्हाला दाखवतो मी. ते खोदायचं आणि ते दुसरीकडे नेऊन लावायचं आहे. एक गेल्या वर्षीच आहे ते, जे आंब्याचं झाड आहे ते दुसरीकडे नेऊन लावतो आहे मी त्यासाठी. आणि आजूबाजूला इथला जो परिसर आहे, आज मी इथे काय लावलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. या ठिकाणी बघा चिबूड पण लावलेत, चिबूडचे पण चांगले वेल झाले बघा इथे, मजबूत वाढलेत एकदम, खूप मोठे असे. अजून ते फुलायला लागले नाहीत, फुलल्यावरती पण तुम्हाला मी दाखवेन. या ठिकाणी एक रानटी भाजी आहे, तुम्ही याला काय म्हणता नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे बघा, ही अशी आहे, खूप छान अशी भाजी होते याची, म्हणजे मिक्स भाजी करतात तेव्हा ती टाकतात, खूप छान अशी आहे. या ठिकाणी पण चिबूड आहेत वेल, आणि इकडे वरती पण कारल्याचं आणि वेल आहे बघा. इकडे खूप साऱ्या प्रकारचे भाजीचे वेल वगैरे लावलेत. तिकडे वांग्याची पण झाडं आहेत, मखमणींची पण मध्ये मध्ये लावली झाडं. इकडे खूप प्रकारची झाडं लावली बघा, तिथे पण आहेत वांगी वगैरे रोपं आहेत पिशव्यांमध्ये. वरती बाप्पाने बांधलेली आंब्याची कलमं आहेत. पप्पा आंब्याची कलम आणतात ते पण तुम्हाला मी व्हिडिओ करून नक्की दाखवेन एकदा. तर ही बांधलेली जाता आणि ती चांगली झाली बघा, फुटली पण वरती आहेत, तर त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ करूया नक्कीच आणि ते तुम्हाला दाखवतो मी. पण त्या तुम्हाला इथे दाखवतो एक काय आहे बघा, टाकीवरती सरडा आहे बघा, दिसला का?
शांत राहिला एकदम, भिजलाय तो, त्याला थंडी लागते म्हणून तो शांत आहे. तर चला जाऊया, ते आंब्याचं झाड आहे ना ते खोदूया आणि वरती नेऊन लावूया.
हे बघा, हेच ते झाड आहे आंब्याचं, जे की गेल्या वर्षीचं आहे आणि ते बांधामध्ये आहे आणि बांध पडला आहे तो, आणि तोच बांध घालायचा आहे, नवीन करायचं आहे, म्हणूनसाठी ते झाड काढायचं आहे. त्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे की हे झाड जर इथे मोठं झालं तर ते घराजवळ होईल मोठं आणि त्याचा मग त्रास होईल आपल्याला, म्हणून ते दुसरीकडे नेऊन लावायचं आहे. याला मरू पण द्यायचं नाही आहे कारण ते पप्पांनी बांधलं आहे. त्याचबरोबर हे बघा, या ठिकाणी पहिली फांदी बांधली जी गेल्या वर्षी दोन बाजूने दोन फांदी आल्या, त्याला यावर्षी बांधलेत. जसं की जे मेन जे बांधले ते वर्षातून दोनदा धरतं, दोनदा की तीनदा धरतं, ज्या ठिकाणावरून फांदी आणली ते लोक सांगत होते. आणि इकडे साईडला दोन बांधलेत ते म्हणजे केशर आहे आणि एक दुसरा कोणता तरी आहे जो मला माहीत नाही कोणतं नाव आहे ते.
जरा पाठीमागं
म्हणजे एकाच झाडाला तीन प्रकारची फळं येतील असं ते झाड आहे मित्रांनो.
अरे
तर म्हणून ते त्याला व्यवस्थित काढून चांगल्या ठिकाणी ओपन जागेवरती नेऊन लावायचे, तेच काम आम्ही आता करतोय. चला तर जाऊया आणि त्याला काढूया व्यवस्थित आणि नेऊन लावूया ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी. आणि मी दाखवतो पण तुम्हाला की ते कुठे लावायचं आहे.
तर मित्रांनो हेच ते आंब्याचं झाड आहे बघा, हे असं आहे, त्या खोदायचं खाली, खोदून झाल्यानंतर ते काढायचं आहे, ते बांध घालायचं ना, म्हणून तो खोदतोय आम्ही आंबा, कारण तो चांगला आहे, तर तो दुसरीकडे नेऊन लावायचा आहे. हा बांध पण व्यवस्थित होईल आणि हे झाड पण जगेल, असे दोन्ही पण कामं होतील. म्हणून पाऊस पण खूप आहे, पावसाच्या दिवसात ते जगू शकतो. असे आम्ही आधी पण झाड लावले आणि ते जगलेत. तर आता हे आहे ते आम्ही खोदणार आहे आणि दुसरीकडे नेऊन लावणार आहे. तर आता खोदूया.
पूर्ण जेवढी मुळं आहेत तेवढी सगळी काढलेली आहेत. आता चांगला मोठा एवढा खड्डा काढायचा, जेवढा याला हवा तेवढा, आणि पूर्ण एवढं चांगलं आतमध्ये एवढं जाईल एवढं त्याला लावायचं नेऊन. तर चला जाऊया आणि तिकडे लावायचे दुसरीकडे, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी जाऊया. तुम्हाला दाखवतो मी कुठं लावतो आणि कसं लावतो ते पण दाखवतो. चला जाऊया. तर मित्रांनो, मी आता आलो आहे मळ्यांच्या इकडे. ह्या सगळ्या आमच्या खाली मळ्या आहेत बघा, खूप साऱ्या असं तिथपासून खालपासून सगळ्या आमच्या मळ्या आहेत. आणि भात लावून झाले बघा, तुम्हाला असं हिरवं हिरवं वाटतंय. आणि ही जी मळी आहे ना वरती, ही जी मळी आहे ना वरती, ती झाडं वगैरे जी आहेत ना ती आली आहेत, त्याच्यामुळे ही मळी आम्ही लावत नाही. तर या ठिकाणी थोडा मोकळा जागा आहे, तर इथे होऊ शकतो झाड, म्हणून आम्ही हे बघा हे ठिकाण निवडलं आहे, चांगलं उघडं आहे या ठिकाणी निवडलं आहे. या ठिकाणी चांगला खड्डा मारतो आणि ते झाड लावतो. चला लावूया, सुरुवात करूया. मित्रांनो, एवढा मोठा खड्डा काढलाय, 1.5 फूट आहे, बस झाला. कारण पहिले एवढंच होते, आता आपण एवढं एवढं वरती जरा घालणार आतमध्ये. तर चला लावतो मी आतमध्ये. बघा एवढं आतमध्ये गेले, ती माती आहे ना व्यवस्थित अशी त्याला लावूया. फायनली झाड लावून झालंय बघा इथे. आणि हात बघा माझे, झाड लावले. आता इथे मस्त होईल कारण ती जागा पण मोकळी आहे. चला बाय.